नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण बैलगाडी शर्यतीचं मैदान हिवरा संगम येथील मैदानसुद्धा पाहिलं. त्याच्यानंतर 4 तारखेचा आपला पुसदचा बैल बाजारसुद्धा पाहिला आणि आता वेळ आलेली आहे शेतकऱ्याच्या बांधावर जायची. तर आज आपण आलेलो आहोत darvha तालुक्यात खोपडी खुर्द या गावी, यवतमाळ जिल्हा. आणि समोरच तुम्ही पाहताय पांढऱ्या रंगामध्ये अतिशय सुंदर अशी बैलजोडी आपल्यासमोर उभी आहे. उभी सिंग, मोठ्या मापाची बैल आहे मित्रांनो, दोन्हीही दिसायला सारखीच, नुकतीच दाताला जुळलेली बैल आहेत. आणि बैल मालकाचं नाव आहे शुभम भाऊ राठोड. तर त्यांचा मोबाईल नंबर आहे 7350818307, हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि शुभम भाऊने आपल्या चॅनलसाठी या जोडीची किंमत ठेवलेली आहे 1,50,000 रुपये. आणि या बैलाच्या कुठल्याही कामाची गॅरंटी दिलेली आहे. जर आपल्याला हे बैल व्यवहारात आवडले तर आपल्याला कुठल्याही कामाला बैल लावून दाखवले जातील. पाहू शकता, अतिशय सुंदर असे बैल आहे. आणि आपल्याला अधिक जर या बैलाचे व्हिडिओ किंवा माहिती पाहिजे असेल तर शुभम भाऊचा नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण अधिक माहिती विचारू शकता. तर अतिशय सुंदर गावरान बैलजोडी आहे मित्रांनो. जर कुणाला ही जोडी आवडली तर शुभम भाऊच्या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा व्यवहार करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेतकऱ्याच्या बैलजोडी आपल्याला पाहायला भेटतील. अतिशय सुंदर गावरान बैल आहे, मोठ्या मापाची. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.